मित्रांनो, आधार कार्ड संदर्भात मोठे बदल, नियम पूर्ण भारतवर्षात लागू. Unique Identification Authority of India म्हणजे उदयच्या बदललेल्या नियमामुळे अर्जदार त्रस्त. आधार कार्ड संदर्भात मोठे बदल, अपडेट. आधार कार्डमध्ये नाव, जन्मतारीख, पत्ता, वय, इतर तत्सम माहिती बदलणे अवघड. ही प्रमाणपत्र अगर दाखले मिळाल्यानंतरच तुम्ही तुमची जन्मतारीख बदलू शकाल. हे नवीन नियम. पहिला बदल म्हणजे आधार सर्वांनाच अनिवार्य. मात्र यामध्ये बदल करायचा असल्यास तुमच्याजवळ जन्मदाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आता जन्मदाखल्याशिवाय नाव बदलणे अवघड झाले. जन्मदाखला मिळण्यास अडचण असल्यास जन्मदाखल्याशिवाय मॅट्रिक पास म्हणजेच 10वी पास योग्यता अनिवार्य. याचाच अर्थ आधार अपडेट करण्यास 10वीचे प्रमाणपत्र अनिवार्य. आता ही अडचण ग्रामीण किंवा खेडे भागातील यांना काय करायचं? जर एखादा व्यक्ती मॅट्रिक पास नसेल तर त्यांच्या नजीकच्या अधिकाऱ्याचा लेटर पॅड लागणार. लेटर पॅड म्हणजे स्टॅम्प पेपर हो. दुसरा बदल, MBBS डॉक्टरांची चिठ्ठी म्हणजे प्रिस्क्रिप्शनमध्ये वयाची पडताळणी अनिवार्य. ते आधार कार्यालयात जमा केल्यास नंतरच जन्मतारीख बदलणार. तिसरा बदल, गॅजेट्स म्हणजेच राजपत्र अनिवार्य. गॅजेट्स काय आहे? नाव, जन्मतारीख बदलण्याची ही संस्था आहे. चौथा बदल, अर्जदार व्यक्तीच्या आई वडिलांचा जन्मदाखला अगर आधार कार्डही सुद्धा लागेल. तर अशी कठीण प्रक्रिया आधार कार्ड संदर्भात केली गेलेली आहे. अशी चार अपडेट्स होते. अधिकची माहिती, भारत सरकार खाजगी कंपन्या आणि आधार कार्ड बनविणाऱ्यांना म्हणजे तयार करणाऱ्या नाव, पत्ता आणि जन्मतारीख यांचे अधिकार दिले आहे. म्हणजे सेतू कार्यालयास हे अधिकार दिले गेलेले आहे. आधार कार्ड अपडेट संदर्भात अधिकच्या माहितीसाठी सेतू कार्यालयाशी संपर्क साधावा. अशा प्रकारे हे चार आधार कार्ड संदर्भात अपडेट होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.